माजी नगरसेविका सपनाताई भरत मोरे यांना नगराध्यक्ष पदाची उमेदवारी उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडून जाहीर नगरपालिकेच्या निवडणुकीत कोपरगाव शहरात एक चुरस निर्माण झाली आहे आज दिनांक पंधरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या वतीने माजी नगरसेविका सपनाताई भरत मोरे यांना नगराध्यक्ष पदाची उमेदवारी जाहीर करण्यात आली आहे यावेळी उत्तर अहिल्यानगर जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष सचिन भाऊ यांच्या हस्ते मोरे यांना फॉर्म देण्यात आला यावेळी उद्धव ठाकरे गटाकडून पत्रकार परिषद आयोजित करण्यात आली होती महाराष्ट्र संपादक अमिन शेख अहिल्यानगर कोपरगाव नगरपालिका निवडणूक लागली तशी कोपरागावात चर्चा चालू होती कोपरागावात नगराध्यक्ष कोण होणार आम्हाला विश्वास होता एक का या काळे आणि कोले यांच्या दहशतीखाली जे कोपरगाव राहतात कायम खड्डे विकास नाही जे आत्तापर्यंत तीस चाळीस वर्ष त्यांनी केलंय त्यासाठी पक्षप्रमुख उद्धव साहेबांनी जे याच्या आधी बी एकदा शिवसेनाचा नगराध्यक्ष जनतेतून झाला आहे त्या जनतेचा शिवसेनेचा नगराध्यक्ष काय विकास करू शकतो त्या धर्तीवर काल पुन्हा एकदा उद्धव साहेबांनी सांगितलं का कोपरगावचा विकास ही फक्त शिवसेना करू शकते त्यासाठी आमची महिला आघाडीचे प्रमुख सपनाताई मोरे यांचं काम बघून पक्षप्रमुखांनी काल आदेश दिले आणि आमच्या आंतरगाला तिढा सुटला आणि सपनाताई मोरेंना पक्षाचं ए बी फॉर्म देऊन कोपरगावात प्रचंड मताने निवडून येऊन विकास करावा हे पक्षप्रमुख काल आदेश दिले त्यासाठी काल माझ्याकडे एबी बी फॉर्म आले मी आज ते ईबी फॉर्म घेऊन कोपरगावात को आज त्यांना तो देण्यात आलो आणि त्यांना भावी कार्य शुभेच्छा देण्यासाठी आज आम्ही सगळी एकत्र जमा झालोय आज दोन कॅन्डिडे अनेक पदाधिकारी त्यांची नाराजी काढली जाईन नाही मी त्यांच्या घरी जाणार आहे त्यांना भेटणार आहे नाराज झाले असतील पण आता अंतर्गत आहे थोडस आता नाराजी काढू त्यांचा प्रयत्न करू प्रमुखांनी सांगितलंय त्यांना पुढे कुठे तर संधी भेटन त्यांना ते राजीनामे दिले त्यामुळे दाखल केली जाते असं वाटतंय तुम्हाला आता निश्चित राजीनामा दिलेले असते दिसत असते पण त्यांची समजूत काढू आम्ही तिथे सगळ्यांना भेटून पक्षप्रवेश केले असणांना दिले असा विषय नाही दोन जण गेलेत पक्षात आणि प्रत्येक लोकशाही प्रत्येकाला अपेक्षा राहतात एक नगराध्यक्षाची उमेदवारी दोन तीन लोकांना मिळू शकते एका कोणाला तरी मिळू शकते त्यामुळे एकाला उमेदवारी मिळाली दुसऱ्याची अपेक्षा होती दुसरी लोकशाही आहे नाराज झाल्याची नाराजी बाकीचे राजीनामे दिलेत आणि नाराजी पक्ष प्रवेश केलाय आता मालिक सांगायचे चाळीस आमदार गेले काही काय खासदार गेले पण ते आमचे जुने जाणते नेते होते आणि निष्ठावान लोक होते आम्ही त्यांच्या घरी जाणार त्यांची काय माहिती का सगळ्यात मेन गोष्ट चाळीस गेले तरी काय फरक पडणार ज्यांना शिवसेने एक निष्ठा आहे ते तिथे थांबतात आणि जे इकडे तिकडे पळत एक निष्ठा नाही ते गेलेले जे गेले ते गेले आणि जे नाराज आहे पण ते कुठंच नाही गेले आम्ही त्यांना जाऊन भेटणार आहे आणि त्यांची समजून आहे कार्यकर्ते राहिले ने येतात नेते जात ने, राहते येत राहते त्याच्यामध्ये काही नाही प्रत्येकाचा स्वार्थ राहतं किंवा तो रा त्यांची एक इच्छा राहते त्यामुळे ते जातात पण आम्ही हा प्रयत्न करणार हे कार्यकर्ते जे पण आहे एक कार्यकर्ते आम्ही कार्यकर्त्यांना भेटणार जे जुने शिवसैनिक आहे आणि जुने पदाधिकारी जे आज वाहिनी येते आम्ही त्यांना पण भेटणार आणि त्यांना पण सांगणार पहिले जसं आपल्या शिवसेनेचा नगराध्यक्ष आला तसंच नगराध्यक्ष शिवसेनेचा यासाठी आम्ही जेवढा तेवढा प्रयत्न करणार आणि इथं रोज येऊन तो आण जिथं गरज पडेल तिथं मदत करणार आणि सगळ्यांना सांगून बरं आमचं जर नाही ऐकलं तर पुरुष त्यांना सांगून त्यांना आदेश करायला आता राज्यात काँग्रेस आणि नाही एकत्र आम्ही सोबत आम्ही सोबत घेणार छत्रपती शिवाजी महाराज आई तुळजा भवानी हिंदु सम्राट शिवसेना प्रमुख श्रीमान बाळासाहेब ठाकरे सर्व महापुरुष सर्वांना वंदन करून मी सर्वप्रथम शिवसेना पक्षप्रमुख उद्धवसाहेब ठाकरे यांचे मनापासून आभार मानेल एका निष्ठावंत शिवसैनिकाला त्याच्या कामाची पावती या लागलेल्या दोन हजार पंचवीसच्या सार्वत्रिक निवडणूक नगरपालिकेच्या पदासाठी कोपरगाव शहरामध्ये माझी पत्नी सपना भरत मोरे जी दोन टर्म शिवसेनेची नगरसेविका राहिली नगरपालिका प्रशासनाचा जनहितासाठी तकडा अनुभव असताना उद्धव साहेबांनी खूप मोठी जबाबदारी आमच्यावर नगराध्यक्ष पदाची देऊन खऱ्या अर्थाने एका निष्ठावंताला एक न्याय दिलाय सर्व स्तरातून कोपरगाव शहर तालुका सगळीकडून निष्ठावंत शिवसैनिक आणि शिवसेनाप्रेमी शिवसे नागरिक सगळ्यांना मनोमन इतका आनंद होतोय का निष्ठावंताला न्याय मिळतोय विमानापासून संजयजी राऊत साहेब असतील आमचे शिवसेनेच्या अहिल्यानगरचे सचिन मोक होते जिल्हा प्रमुख संजय आप्पा शिंदे या सर्वांचे मनापासून आभार मानले यांनी विश्वास टाकला निवडणुका लागल्यात खऱ्या अर्थानं जर बघायला गेलं तर आमची कामाची पावती म्हणून मी सतत व्यक्त होणार माझ्या लिहिण्यातून सोशल मीडियावर जे आज माझे व्हिडिओ माझ्या बाईक येतात मी काम करतो रस्त्यावर जाऊन जनहितासाठी जन आंदोलन करतो याची दखल खऱ्या अर्थानं पक्षप्रमुखांनी घेतली मी जनतेला विनंती करेल आज माझ्यासोबत सगळे आजी माझी शिवसेनेचे पदाधिकारी सगळे आजी माझी नगरसेवक सगळे ज्येष्ठ शिवसैनिक आज माझ्यासोबत आहेत जिल्हा प्रमुख सचिन मग कोते झाल्यानंतर त्यांनी पहिले जुन्या नव्या शिवसैनिकांना भेटीघाठी घेऊन जुने शिवसैनिक पुन्हा या नगरपालिकेच्या निवडणुकीच्या माध्यमातून रिंगणात उतरवले त्यांचे मी मनापासून आभार मानेन त्यांचे मी स्वागत करेन कोपरगावचे अनेक प्रलंबित प्रश्न आहेत हे प्रश्न मी पुन्हा पुन्हा जनतेसमोर सांगण्याची गरज नाही कारण जनता त्या प्रश्नांना रोज सामोरे जातील तेच तेच प्रश्न आपला देश स्वतंत्र झाल्यापासून आपल्या कोपरगावच्या मूलभूत प्रश्न आहे तशाच गरजा आहे तशाच आहेत ते प्रश्न सोडवण्यासाठी जुनेच प्रश्न सोडवण्यासाठी खऱ्या अर्थानं आम्ही जनतेच्या समोर मत मागण्यासाठी जाणार आहे आमच्या पाठीशी कुठली यंत्रणा नाही आमच्या मागे कुठलंही पाठबळ नसताना फक्त शिवसैनिकांच्या बळावर आणि शिवसेनेवर प्रेम करणारे सर्व नागरिक हे आमच्या पाठीशी आहेत गेल्या तीन वर्षापासून आम्ही नगराध्यक्ष पदासाठी तयारी केली जनतेच्या सुखादुखात जनतेच्या प्रत्येक असलेल्या त्यांच्या आरोग्याच्या दृष्टीनं असेल त्या सगळ्या कामामध्ये आम्ही आंदोलन मोर्चाच्या माध्यमातून त्यांची प्रश्न शेवटपर्यंत जाऊन ती सोडवली असं नाही का अर्ध्याच मार्गावर जाऊन आम्ही ते प्रश्न सोडून दिलेत असं कधीच झालं नाही सोशल मीडिया माझे खुलं पुस्तक आहेत मी जे करतो ते भी सोशेल दाको दो। भी मी सोशल मीडियावर दाखवतो फक्त मी बोलतो असं नाही हे जनतेला सगळं माहिती आहे आरोप प्रत्यारोप मी करणार नाही मी काय करणार आहे जनतेसाठी काय करणार आहे फक्त हेच घेऊन मी जनतेसमोर मत मागण्यासाठी जाणार आहे आज माझ्यासोबत निष्ठावंत शिवसैनिक तर आहेत माझ्यासोबत जनता सुद्धा आहे माझ्यासोबत सर्व कोपरगावकरातील कुठल्याही समाजाचे असतील कुठलाही व्यापारी वर्ग असेल मी सतत बाजारपेठेसाठी सुद्धा भांडलोय पुरोगामी विचार घेऊन मी, मी या कोपरगावच्या जनतेसाठी सतत लढलोय मी या आपल्या न्यूज चॅनेलच्या सर्व मीडियाच्या माध्यमातून मी जनतेला आवाहन करतो पक्षप्रमुखांनी सौ सपना भरत मोरे या उत्तर आयल्या नगरच्या महिला आघाडीच्या जिल्हा संघटिका अर्थात जिल्हा प्रमुख सहा वर्षापासून त्यांनी ते पद चांगल्या प्रकारे जनतेचे सेवा करण्यासाठी महिलांचे प्रश्न सोडण्यासाठी सतत आवरात्र ती झडत राहिली शिवसेना पक्षवाडी सांगली कोपरगावच्या जनतेला कोपरगावच्या रयतेला कोपरगावच्या मतदारांना सुद्धा माहिती मोरे यांचा व्यवसाय मेडिकलचा व्यवसाय आरोग्यविषयक जीवाशी निगडीत असलेला विषयक आमचा तो व्यवसाय आहे त्यामुळे आम्हाला बारा तास त्या ठिकाणी थांबावंच लागतं त्यामुळे जनतेशी संपर्क नगरसेवक असताना हो जनता ज्या वेळेस आमच्याकडे काम घेऊन आली आम्ही त्यांना दुकानात आमच्या भेटलेलो आहे आणि जनतेने आम्हाला जर कुठं फोन करून बोलवलं कुठं काही घटना घडली कुठं काही प्रसंग आला तर त्या ठिकाणी आम्ही त्या ठिकाणी पोहोचलोय जनतेच्या प्रत्येक अडचणीत प्रत्येक संकटात मोरे कुटुंबीय आणि माझ्या सोबत राहणारे माझे शिवसेनेचे नेते स्थानिक आसलम असतील शेख हाडा असतील भूषण पाटणकर असतील मयूर खरणार असतील स्वर्गवासी माझे मित्र संतोषजी ठक्कर आम्ही सगळे सामाजिक सेवक ज्या शिवसेनेच्या माध्यमातून कोपरगाव शहराची सेवा करत आलोय आणि मी विश्वास देतो शेवटपर्यंत कोपरगाव शहराची सेवा करण्याची संधी जनतेनं द्यावी या त्या निवडणुकीमध्ये अनेक प्रश्न आहेत जनतेच्या मनातील प्रश्न आहेत जनतेच्या मनातील प्रश्न निश्चितच मी सगळ्यांना कळकळीची विनंती करतो पक्षप्रमुखांनी मला उमेदवारी देऊन या कोपरगावच्या जनतेसाठी काम करण्यासाठी एक संधी दिली त्या संधीचं सोनं मी कोपरगाव शहराच्या विकासासाठी करणार आहे कोपरगावच्या प्रत्येक नागरिकाला नगरपालिकेत तक्रार निवारण सन्मानपूर्वक झालं पाहिजे ही काळजी नाही अनेक प्रश्न आहेत पुन्हा पुन्हा मी ते सांगणार नाही पण जनतेला ना आमच्यावर विश्वास टाकावा अशी मी जनतेला आपल्या सगळ्या न्यूज चॅनलच्या माध्यमातून विनंती करतो सर्वप्रथम पक्षप्रमुख उद्धव साहेब ठाकरे यांचे मी मनापासून आभार मानते आमचे नेते संजय संजयजी राऊत साहेब तसेच संपर्क प्रमुख आमदार सुनीलजी शिंदे साहेब जिल्हा प्रमुख सचिन भाऊ कोते राहता तालुका प्रमुख संजय अप्पा शिंदे या सर्वांनी मिळून माझ्यावर जी जबाबदारी टाकली मला नगराध्यक्ष पदाची उमेदवारी दिली त्याबद्दल सर्वप्रथम या सगळ्यांचे मी आभार मानापासून आभार मानते आणि कोपरगाव शहराचा सर्वांगीण विकास स्वच्छ आणि सुंदर कोपरगाव करण्याचा आमचा मानस आहे कोपरगाव शहरातील सर्वप्रथम तर रस्त्याचा प्रश्न आहे रस्ते जर चांगले झाले तर बाजारपेठ निश्चितच चांगली होईल आणि त्याच्यानंतर महिलांच्या स्वच्छतागृहाचा जो प्रश्न आहे याच्या आधी मी दहा वर्ष नगरसेविका असताना तो वारंवार मी सभागृहात मांडला सभागृहात त्यासाठी आम्हाला ठिकाण द्या हे सुचव ठिकाण सुचवा बऱ्याच वेळा ठिकाण सुचवले की या ठिकाणी पाहिजे त्या ठिकाणी पाहिजे पण तो प्रश्न काही मार्गी लागला नाही निश्चितच मी नगराध्यक्ष झाल्याच्या नंतर पहिला प्रश्न स्वच्छता गृहांचा सोडवणार आहे महिलांच्या स्वच्छता गृहाचं तर आहेच पण पुरुषांचे सुद्धा आता जे स्वच्छता गृह आहे त्यांची अवस्था फार दुरावस्था झालेली आहे त्याचा व्हिडिओ आम्ही बनवलेला आहे त्याच्यानंतर पाणी जे आहे ते पूर्ण दाबाने कोपरगाव शहराला मिळत नाही ते स्वच्छ पाणी मिळालं पाहिजे फिल्टर पाणी तो फिल्टर प्लांट जो आहे तो सध्या स्थितीत चालू नाही आहे तर खूप दुर्गंधयुक्त पाणी कोपरगाव शहराला मिळतं तर ते स्वच्छ आणि पूर्ण क्षमतेने पाणी कोपरगाव शहराला कसं मिळेल हा एक आमचा विकासाचा विजन मधला आमचा मुद्दा आहे त्यानंतर काही ठिकाणी आम्ही ज्या ठिकाणी प्रचाराला गेलो होतो तिथं खुल्या गटारी आहे चेंबर उघडे त्याच्यामुळे आरोग्याचा प्रश्न आहे जागी जागी कचऱ्याचे ढीगा आहे त्याच्यामुळं स्वच्छ आरोग्याचा आणि स्वच्छतेचा हा सुद्धा प्रश्न मार्गी लावण्याचा आमचा मानस आहे आणि असे खूप प्रश्न आहे कोपरगाव शहरामध्ये मोकड जनावरांचा प्रश्न असेल लहान मुलांसाठी बगीचा नाही परत वृद्ध व्यक्तींसाठी सुद्धा व जे ज्येष्ठ नागरिक त्यांच्यासाठी सुद्धा विरंगुळा करण्यासाठी त्यांना विरंगुळा केंद्र नाही तर त्यासाठी लहान मुलांचा सर्वांगीण विकासासाठी प्रत्येक प्रभागामध्ये जिथं जिथे ओपन स्पेस असतील जिथे जागा असेल त्या ठिकाणी त्यांच्यासाठी बगीचा करण्याचा वृद्धांसाठी पण विरंगुळा केंद्र करण्याचा हा पण आमचा मानस आहे आणि अजून जे कोपरगाव मधले नागरिक आहे किंवा तुम्ही स्वतः पत्रकार बांधव तुम्ही आम्हाला जर काही सूचना केल्या की हाय हा हे हा, कोपरगाव मध्ये व्हायला पाहिजे नागरिक जे सांगतील ते सुद्धा प्रश्न सोडवण्याचा आमचा मानस आहे आता हे तुम्ही सगळं सांगितलं तुमचं विजन आमच्या लक्षात आलं परंतु आता पहिला मोठा प्रश्न तुमच्या समोर तुमच्या पक्षांतर्गत जी घुसफूस आहे तिला तुम्हाला फेस करावा लागेल आता आमचे आलेले आहे तर बऱ्याच जणांबरोबर त्यांची चर्चा झालेली आहे जे जुने शिवसैनिक आहे त्यांच्या बरोबर पण झाली ज्यांनी कोणी राजीनामा दिला आहे त्यांच्या बरोबर पण त्यांची चर्चा झाली सगळ्यांना एकत्र आणण्याचा आमचा प्रयत्न आहे जे, जे येतील त्यांना सोबत घेऊन काम करण्याचा आम्ही पुरेपूर प्रयत्न करू ज्यांना ज्या मनापासूनच यायचं नसेल जे निष्ठावान आहे ते कुठंच जात नाही आज आम्हाला जर उमेदवारी मिळाली नसती आम्ही आधी पण सांगितलं होतं समोरच्या उमेदवाराला जरी उमेदवारी मिळाली तर आम्ही काम करणार आहे पण आम्हाला मिळाली तर ते करणार आहे का त्यांनी तेव्हा सुद्धा कुठल्याही प्रकारचा प्रतिसाद दिलेला नव्हता त्याच्यामुळं जो निष्ठावान शिवसैनिक असतो ना तो कामच्या पदासाठी किंवा काही उमेदवारी मिळावा याच्यासाठी तो कोणी कुठं जात नाही पक्ष सोडून त्याच्यामुळं जे गेले त्यांच्याबद्दल मला काही बोलायचं नाही जे आहे त्यांना सोबत घेऊन आम्हाला काम करायचं आहे श्रीमान उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या आदेशाने तसेच संपर्क प्रमुख सुनील भाऊ शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच अहिल्यानगर जिल्हा प्रमुख सचिन भाऊ कोते यांच्या हस्ते आज स्वप्नाताई भरत भाऊ मोरे यांची नगराध्यक्ष पदासाठी अधिकृत उमेदवारी जाहीर केलेली आहे त्यासाठी आपण सर्व पत्रकार बंधू आमच्या शब्दाला मान देऊन आमची पत्रकार परिषद घेण्यासाठी पर्यंत आलात त्याबद्दल मी आपले सर्वांचे मनापासून आभार व्यक्त करतो आणि धन्यवाद देतो आणि अशाच प्रकारे आपण सर्वांनी आमच्यावरती विश्वास ठेवून आमच्यावरती विश्वास ठेवून आम्हाला आमच्यावरती सहकार्य करावं एवढं बोलतो आणि थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र